तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आज एक आनंददायी गीत घेऊया. गीताचे बोल आहेत रविवार माझ्या रविवार माझ्या घेऊया का?
आवडीचा, आवडीचा.
घेऊया.
घेऊया.
मोठ्यानं म्हणणार?
म्हणणार.
म्हणणार?
म्हणणार.
घेऊया.
घेऊया.
एक नाही दोन नाही बेरीज वजा बाकी नाही.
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 तीन नाही चार नाही भूमितीची सजा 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 नाही.
दिवस उद्याच्या सवडीचा.
दिवस उद्याच्या सवडीचा.
दिवस उद्याच्या सवडीचा.
दिवस उद्याच्या सवडीचा.
रविवार माझ्या आवडीचा. रविवार माझ्या आवडीचा.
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 सोमवारचा असतो गणिताचा तास.
सोमवारचा असतो गणिताचा तास.
सोमवारचा असतो गणिताचा तास.
सोमवारचा असतो गणिताचा तास.
गणिताच्या तासाला मी नापास.
गणिताच्या तासाला मी नापास.
गणिताच्या तासाला मी नापास.
गणिताच्या तासाला मी नापास.
गणित विषय माझ्या नावडीचा.
गणित विषय माझ्या नावडीचा.
गणित विषय माझ्या नावडीचा.
गणित विषय माझ्या नावडीचा.
रविवार माझ्या आवडीचा. रविवार माझ्या आवडीचा.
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 भलताच कठीण तो मंगळवार.
भलताच कठीण तो मंगळवार.
डोक्यावर असतो भूगोलाचा भार.
डोक्यावर असतो भूगोलाचा भार.
भलताच कठीण तो मंगळवार.
भलताच कठीण तो मंगळवार.
डोक्यावर असतो भूगोलाचा भार.
डोक्यावर असतो भूगोलाचा भार.
भूगोल विषय माझ्या नावडीचा.
भूगोल विषय माझ्या नावडीचा.
भूगोल विषय माझ्या नावडीचा.
भूगोल विषय माझ्या नावडीचा.
रविवार माझ्या आवडीचा. रविवार माझ्या आवडीचा.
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 घेऊन तोफा आणि तलवारी.
घेऊन तोफा आणि तलवारी.
घेऊन तोफा आणि तलवारी.
घेऊन तोफा आणि तलवारी.
इतिहास येतो बुधवारी.
इतिहास येतो बुधवारी.
इतिहास येतो बुधवारी.
इतिहास येतो बुधवारी.
इतिहास माझ्या नाना नावडीचा.
इतिहास माझ्या नावडीचा.
इतिहास माझ्या नाना नावडीचा.
इतिहास माझ्या नावडीचा.
रविवार माझ्या आवडीचा. रविवार माझ्या आवडीचा.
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 धन्यवाद.